कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
साहेब जय महाराष्ट्र.
जावेद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र साहेब, जय महाराष्ट्र.
खूप छान काम केलं. एक मिनिट, साहेबांना देतो फोन. उद्धव साहेब बोलते.
जावेद, Pune.
हॅलो, हां, जय महाराष्ट्र जावेदजी.
जय महाराष्ट्र साहेब, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र साहेब.
नाही, तुम्ही चांगलं काम केलं त्याचं वृत्तांत आला माझ्याकडे.
हो साहेब.
किंकळे किंकळे हां.
Thank you, thank you साहेब.
तर तुम्हाला खास खास धन्यवाद आणि तुम्हाला खूप लंबी उमर मिळे.
Thank you Saheb, thank you very much साहेब.
हां हां, आणि काम करा.
तुमचा फोन येणं म्हणजे साहेब म्हणजे ते काम सार्थक लागलं साहेब.
नाही नाही, चांगलं चांगलं काम केलं. नाही नाही, नक्की नक्की नक्की. हां, आणि खूप खूप चांगलं वाटलं मला.
Thank you Saheb, thank you sir.
हां, okay.
Thank you sir, thank you sir.
अच्छा अच्छा, जय Maharashtra, जय महाराष्ट्र.
Okay okay. साहेब जय महाराष्ट्र.
जावेद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र साहेब, जय महाराष्ट्र.
खूप छान काम केलं. एक मिनिट, साहेबांना देतो फोन. उद्धव साहेब बोलते.
जावेद, Pune.
हॅलो, हां, जय महाराष्ट्र जावेदजी.
जय महाराष्ट्र साहेब, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र साहेब.
नाही, तुम्ही चांगलं काम केलं त्याचं वृत्तांत आला माझ्याकडे.
हो sir.
किंकळे किंकळे हां.
Thank you, thank you साहेब.
तर तुम्हाला खास खास धन्यवाद आणि तुम्हाला खूप लंबी उमर मिळे.
Thank you Saheb, thank you very much साहेब.
हां हां, आणि काम करा.
तुमचा फोन येणं म्हणजे साहेब म्हणजे ते काम सार्थक लागलं साहेब.
नाही नाही, चांगलं चांगलं काम केलं. नाही नाही, नक्की नक्की नक्की. हां, आणि खूप खूप चांगलं वाटलं मला.
Thank you sir, thank you sir.
हां, okay.
Thank you sir, thank you sir.
अच्छा अच्छा, जय Maharashtra, जय महाराष्ट्र.
Okay okay.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.